असं बसा. अहो, तुम्ही असं बसा.
अरे, पप्पाकडे तोंड करून बस. इकडे तोंड करा.
हो, ते काय आहे गाडीत तुमच्या? हे काय आहे तुमच्या गाडीत? अहो, पडलं की बिस्किट पडलं तुमचं. अहो, काय काय करताय असं तुम्ही?
भरतो ना. भरलं भरलं.
असं काय करताय? खाली करताय का गाडी? झाली का?
एक, दोन, तीन, चार, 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 तीन, चार.
हां, किती आहेत?
मोज बरं. वन
तीन, दोन,
हां,
वन
चार, दोन, three, three, Four.
three four. नीट नीट. गाडी गेली का तुमची?
गाडी गेली तुमची तिकडं लांब.
आली.
कुठे गाडी आली तुमची? नाही आली.
आली बघ.
हां.
आली.
भरा माल भरा.
हे मी तुला.
हां.
हा, पुढे घे ना गाडी, तुझ्याजवळ घे.
एवढे बसतील का त्याच्यात?
हा.
त्याच्यात बसन?
हा बटन.
खरं का?
हा कला.